तन्मय पाटील याचं नाव आहे. काल शालेय स्तरावरच्या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केल्या गेल्या होत्या. या स्पर्धेमध्ये तन्मयचा चौथा क्रमांक आला आहे. तर त्याची निवड ही शालेय विभागीय स्पर्धा ज्या होणार आहे जळगाव येथे, तिथे त्याची निवड करण्यात आली आहे. सर्वांनी त्याला शुभेच्छा द्यायच्या आहे टाळ्या वाजवून. व ते आदरणीय ज्येष्ठ सरांना मी विनंती करतो की त्याला हे मेडल घालून त्याचं स्वागत करावं व सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून जोरदार त्याचं एकदा परत पुन्हा स्वागत करूया.
सर, इकडे इकडे. स्टार्ट. अर्थ कळाला का तुम्हाला? हा, तर आपण कसं काम केलं पाहिजे दररोज? कसं? हा, उत्तमरित्या काम केलं पाहिजे. आपल्या जे गोष्टी सांगितल्या जातील त्या पद्धतीने, मग ते क्रीडा असो, तुमचा दररोजचा अभ्यास असो, तुमची शिस्त असो, या सर्व गोष्टींसाठी आपण प्रयत्नशील असलं पाहिजे. राहणार ना सगळे? अरे हो की नाही? व्हेरी गुड, छान.